पाणी टंचाईचं संकट. चाळीसगाव तालुक्यातील धरणे आणि नदी नाले कोरडे, शिंदी गावात टँकरद्वारे पाणी पुरवठा. पावसाळा सुरू होऊन 2 महिने झाले असताना चाळीसगाव तालुक्यातील नदी, नाले, तलाव आणि धरणे कोरडीच पडली आहेत. परिणामी विहिरीतील जल पातळी अत्यंत कमी झाली आहे, ज्यामुळे गावात मोठी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दमदार पाऊस न झाल्यामुळे शिंदी गावातील नागरिकांना भर पावसाळ्यातही टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. नागरिकांनी कोरडा दुष्काळ जाहीर करण्याची यावेळी मागणी केली असून तालुक्यातील शेतकरी वर्ग दमदार पावसाची अपेक्षा करत आहेत.